अमरावती येथे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचाराकरिता शरद पवार व उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा सांस्कृतिक अमरावती येथे संपन्न झाली या दरम्यान शरद पवारांनी बोलताना सर्वप्रथम अमरावतीकरांची माफी मागितली व ती माफी का मागितली पहा सविस्तर आमच्या चॅनल एक गोष्ट मला अमरावतीकरांची माफी मागायची एक चूक माझ्याकडनं झाली पाच वर्षाच्या होईची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या लोकांनी माझा संदेश स्वीकारला आम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्यांना खासदार केलं आणि गेल्या पाच वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधीतरी जावं आणि आमदारांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली ही चूक होता कधी होणार नाही आहे आणि ती चूक आता दुरुस्त करायची आहे आणि ती चूक दुरुस्त करायच्यासाठी ज्याचं सार्वजनिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हे अत्यंत स्वच्छ आणि शेवटच्या माणसाच्या हिताचा विचार करणार अशा बळंत मोठ्या वर्षांनी विजय करा हे सांगण्याच्यासाठी या ठिकाणी आज देशाची हित सत्ता अशाच वेगवान घडामोडी चार। पाहण्यासाठी आमच्या जनविकास न्यूज चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट